जय शिवराय मित्रांनो, आजचा हा जो काही लाईव्ह आहे 27 सप्टेंबरचा हा लाईव्ह आपण घेतो आहे. आजच्या या लाईव्हमध्ये जे काही कालचे मुद्दे होते आपले उघाडी संदर्भाचे ते पण आपण घेणार आहोत. आज 27 तारखेला मध्यरात्रीपर्यंत कुठे भीती भयावह वातावरण आहे ह्या बाबतीत देखील बोलणार आहोत. त्यानंतर 28 तारीख ही कशी जाऊ शकते या संदर्भात मागेही माहिती दिली, पण आजही ते आपण सविस्तर घेणार आहोत. आणि ज्यांच्या काही सोयाबीन अशा आहेत की त्यांना त्या काढता येऊ शकतात पाऊस उघडल्यानंतर, त्याबद्दल उघाडी संदर्भात प्रत्येक जिल्ह्याचा आढावा आपण घेणार आहोत. मित्रांनो, मी नेहमी सांगत आहे की आपला जो काही लाईव्ह असतो तो 7:30 वाजता, जी काही आता ह्या लाईव्हची वेळ आहे, संध्याकाळच्या 7:30 वाजता आपला लाईव्ह आवर्जून होत असतो. त्यामुळे फेसबुकला ज्यांनी ज्यांनी फॉलो करून ठेवला असेल त्यांनी लाईव्हला आवर्जून यायचं आहे. फॉलोअर्स मित्रांना ऑटोमॅटिकली त्यांच्या स्क्रीनवरती ती नोटिफिकेशन जात असते, त्यामुळे फॉलो करणं गरजेचं आहे. तर बघूयात आपण आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत आता जे काही दिवसभर पाऊस राहिला होता मराठवाड्यामध्ये, ज्याची पूर्वकल्पना आपण काल दिली, पण हा पाऊस रात्रीच्या वेळेला अनेक ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा करतोय. सध्या काही ठिकाणी ती अतिवृष्टी चालू आहे. त्यात नाशिक जिल्ह्याचे उत्तरेकडील भाग, नाशिक भाग, इकडे साक्रीच्या पण अनेक पश्चिमेकडील भागांना त्याचा जोर कायम आहे. आज सोडलेल्या भागांपैकी जाफराबादच्या अनेक भागांमध्ये त्याची मस्त हजेरी लागली आहे. त्यांना दिलेला देखील शब्द पावसाने पूर्ण केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाहिलं आपण तर अतिवृष्टीचं थैमान चालू आहे. आता उद्या दुपारनंतर काही भागातला पाऊस थोडा कमी होतोय. उद्या कमी होणारे भाग जे आहेत ते पूर्व मराठवाड्यातले जिल्हे आहेत आणि पूर्व विदर्भातले जिल्हे आहेत. मित्रांनो, पाऊस हा 80% भागांची व्याप्ती ही आता परवाच्या डेटला म्हणजे 29 तारखेला बऱ्यापैकी कमी करतोय. त्यामध्ये चांगली उघाड देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ पण दिलेला आहे. 29 सप्टेंबरला राज्यातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांचं वातावरण हे निवळणार आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन काढण्यासाठी संधी मिळणार आहे आणि ह्या संधीचं देखील आपण ते सोनं करू शकता. आता ही माहिती घेण्या अगोदर एक सूचना देखील देतोय. मित्रांनो, 3 ऑक्टोबरला आपण अंबडच्या लालवाडी या गावामध्ये बच्चू कडूंच्या जी काही जाहीर सभा आहे त्या सभेमध्ये आपलं सुद्धा तिथे स्टेजवरती भाषण होणार आहे. कर्जमाफी संदर्भात जी काही अतिवृष्टीग्रस्तांची जी काही तात्काळ मदत आहे, ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत आपण ती जी काही निवेदन देणार आहोत त्या बाबतीत सुद्धा तिथे आपण हजर राहणार आहे. तुम्ही सुद्धा या 3 ऑक्टोबरला सायंकाळी 7:30 वाजताच्याही अगोदर 7 वाजता समजा. तर बघा, आज मध्यरात्रीपर्यंत जो काही पाऊस चालणार आहे त्यामध्ये मालेगाव, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव जिल्ह्यातले सर्व तालुके, धुळ्यातले सर्व तालुके, नंदुरबारसह बुलढाणा जिल्हा, नागपूर सुद्धा काही ठिकाणी थोडं कमी झाला जोर, पण काही ठिकाणी पुन्हा वाढणार आहे. रात्रभर ही परिस्थिती आजच्या 27 तारखेची असणार आहे. मित्रांनो, गोंदियाला अलर्ट आहेत, रेड अलर्ट देखील बनलेले आहेत, नाशिक वगैरे भागात देखील बनलेले आहेत. पण ही परिस्थिती मराठवाड्यातल्या देखील नांदेड, सोलापूर, धाराशिव, बीड जिल्हा, जालना जिल्ह्यातही रात्रभर रात्रभर म्हणतोय मी, 27 तारीख रात्रभरही पडणार आहे. त्यामध्ये हिंगोली आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा जिल्हा आहे, इकडे अहिल्यानगर, धाराशिवचा सुद्धा पट्टा आहे. सकाळपर्यंत पुणे अजून तो घेणार आहे. पुणे, सांगली, सोलापूरचा भाग अजून आहे. एमपीच्या बुऱ्हाणपूर, गुजरातमध्ये सुरत वगैरे भागांना आज सकाळपर्यंत जलप्रलय होऊन जाईल. 27 तारखेची मध्यरात्र ही सुरतच्या आणि दक्षिण गुजरातला जलप्रलय आहे. त्यामुळे हा पाऊस मराठवाड्याच्या तुलनेत दीडपट्टा देखील मोठा असू शकतो. त्यामुळे इथल्या भागाच्या नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा आपण सल्ला देतोय. तर बघूयात उद्याच्या 28 तारखेचा आढावा घेऊयात. 28 तारीख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठे काय अलर्ट आहे याबद्दल बघूयात. नाशिक जिल्ह्याला 28 तारखेला रेड अलर्ट बनलेला आहे. नाशिकचा, पुण्याचा, मुंबईचा, कोकण किनारचा पट्टीचा भाग हे कालही सांगितले, आज रिपीटमध्ये का सांगतोय, पण कारण की जे काही नवीन आले असतील यांना रेड अलर्ट तिथे पाहायला मिळू शकतो. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदगाव, येवला, निफाड या भागांना उद्या रेड अलर्ट बनलेले आहेत. हे रेड अलर्ट सकाळी सुद्धा राहू शकतात किंवा दुपारपर्यंतही राहू शकतात, त्यामुळे वेळेचं बंधन याच्यामध्ये नाहीये. साक्री, धुळे उद्या सुद्धा मुसळधार पाऊस आहे. कन्नड, सिल्लोडला उद्या 28 तारखेला, उद्या म्हणजे 28 तारीख, जो कोणी 28 तारखेला हे व्हिडिओ पाहतील त्यांनी सुद्धा सकाळच्या वेळेला व्हिडिओ पाहिला की अलर्टमध्ये राहा. पश्चिम महाराष्ट्र आणि अहिल्यानगर, पुणे जे काही धुळे वगैरे भाग जो आपण सांगतोय यांना तो अलर्ट असणार आहे. अतिवृष्टीचा इशारा उद्याच्या दिवस सुद्धा कायम राहणार आहे. पण उद्या दुपारनंतर थोडीशी विश्रांती म्हणण्यापेक्षा चांगली विश्रांती या परभणीकरांना, लातूरकरांना उद्या अलर्ट्स नाही आहेत. जे काही असेल ते आजची मध्यरात्र. उद्या परभणीकरांना फारसे अलर्ट्स नाहीये. झाले तर तालुक्यानुसार 2-4 ठिकाणी पाहिजे. आजच्या सारखी परिस्थिती नांदेडला उद्या नाहीये. त्यामध्ये फक्त बुलढाणा जिल्हा कुठे मोठे आहे, जालना जिल्हा सुद्धा कुठे दमदार ते मध्यम पाऊस होणार आहे. अलर्टच्या बाबतीत धाराशिव सुद्धा आहे उद्या. पण पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भ अलर्टचा समावेश फारसा दिसत नाही. जे आज झाले ते उद्याच्या 28 तारखेच्या रडारवरती त्या तितक्या ताकदीनं नाहीये. बराचसा फरक पडणार आहे. अर्धा फरक उद्या 28 तारखेला महाराष्ट्राच्या पूर्व भागांमध्ये पडणार आहे. पण दुप्पट वाढ मात्र नाशिक क्षेत्राची होणार आहे. नाशिक, मुंबई, सुरत परत उद्या आहेच. त्यामुळे उद्याची तारीख लक्षात ठेवा, 28 सप्टेंबर ही पावसाच्या बाबतीत प्रखर आहे. आता गुड न्यूज घेऊन आलेलो आहे, ती कालही दिली आहे, परवाही दिली आहे. 29 तारखेचा पाऊस कोणाला मोकळीक देणार, कोणाला सोयाबीन काढून देणार, कोणाला चांगल्या पद्धतीचं काम करून देणार. हे बघा मित्रांनो, बरेच जण म्हणतायत आमच्या शेतात गुडघे इतकं पाणी, अमुक तमुक पाणी आहे. आता त्याला नाईलाज आहे, त्या माझ्या हातच्या गोष्टी नाही आहेत. पण ज्यांच्या शेतामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, निचरा होऊ शकतं, त्यांना सोयाबीन पाण्यात का होईना काढता येईल, थोडं मुठभर का होईना धान्य आपल्या घरी येईल, यासाठी हा अंदाज देतोय. त्याचं पालन व्हावं अशी माझी इच्छा आहे. तुमच्या खळं जर चांगलं झालं तर मला आनंद माझा आहे. माझ्या अंदाजाने तुम्ही सुखी झालात, त्यामध्ये माझं जे काही तुम्ही मी आता हे लाखो फॉलोअर्स कमवलेत, जे काही आता काही दिवसामध्ये 2 लाख सुद्धा होणार आहेत, अवघ्या एका महिन्यात झाले, त्या शेतकऱ्यांचं भलं झालं तर माझंच नाव निघेल, त्यासाठी हा अंदाज देतोय. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागातला जोर जो आहे तो 29 तारखेला बिलकुल नॉर्मल, म्हणजे कुठेतरी 10-5% भागात पाऊस पडेल. त्यामध्ये धुळे आहे, मालेगाव आहे. 29 सप्टेंबर तारीख पण लक्षात ठेवत चला. परत उद्या 28 तारखेलाच म्हणतात की तुम्ही आम्हाला पाऊस कमी सांगितला होता. तारीख 29 सप्टेंबर आहे. मराठवाडा आणि विदर्भ संपूर्ण पाऊस नॉर्मल होऊन जाईल. तो किती दिवस नॉर्मल आहे ते देखील सांगणार आहे. फक्त जे काही लाईव्हला येत आहेत त्यांना हे ऐकू द्या. धुळे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा हा पाऊस नॉर्मल होणार आहे. फक्त थोडीशी घाण घालेल दिवस मावळता धुळ्याला, मालेगावला, नाशिकला. हे पण सांगितलंच पाहिजे, तिसरा पारा येऊ शकतो म्हणून. फक्त दिवस मावळता दुपारनंतर पाऊस हा 29 तारखेला या नाशिक जिल्ह्यामध्ये धुळ्यामध्ये येऊ शकतो. अन्यथा मराठवाडा संपूर्ण मोकळा आहे. विदर्भही जवळपास संपूर्ण मोकळा आहे. 10-5 ठिकाणी पाऊस पडत असतो मित्रांनो, ती वेगळी गोष्ट आहे. मग याच्या 10 ठिकाणच्या पावसामुळे 90% भागाने काय थांबायचं का? नाही थांबायचं, कामं करून घ्यायचे. पुणे परिसरात विश्रांती आहे, अहिल्यानगरला आहे, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, मराठवाडा संपूर्ण सांगितल्यामध्ये जिल्ह्याची नावं घ्यायची गरज नाही. विदर्भही जवळपास संपूर्णच आहे. आणि स्थानिक वातावरणाचा 10 ते 5% भागांनाच पाऊस होईल. 10 ते 5% भागांना म्हणजे 100 गावांपैकी 2-4 गावाला पाऊस होईल, अशी परिस्थिती 29 तारखेची आहे. त्यामुळे बिनधास्त कामं करा माझ्या भरोश्यावरती. दमन वगैरे भागांना, सुरतला, गुजरातला 29 तारखेला धुवाधार अतिवृष्टीचा इशारा आहे. आता जे मराठवाड्यात झाले, जे पश्चिम महाराष्ट्रात झाले, ते आता गुजरात पण पाहणार आहे. बघूयात तिकडे तुम्ही किती मदत करताय नंतर तर. ठीक आहे. तर 30 तारखेला विश्रांती आहे, त्यात मराठवाड्याचा समावेश आहे, पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आहे, विदर्भाचा पुन्हा एकदा समावेश आहे. फक्त तिसरा पारा ह्याही 30 तारखेला, 30 सप्टेंबरला तिसरा पारा धुळे, बुलढाण्याचे उत्तरेकडील मलकापूर वगैरे भाग, जळगावचे काही भाग. त्यामध्ये आता मी सगळीकडे उघाड सांगतोय, त्यामुळे त्या जिल्ह्यांची नावं घ्यायची गरज नाही. हे उत्तरेकडील भाग आहेत, त्या भागांना तालुक्यानुसार काही ठिकाणी व्याप्ती वाढू शकते. एखाद दोन तालुक्यांना 40%ची, 50%ची व्याप्ती वाढू शकते. अन्यथा 2 दिवस तुम्हाला त्रास नाहीये. 29 तारीख मोकळी जाते, 30 तारीखही मोकळी जाते. ज्यांनी कोणी माहिती नसेल ऐकेल त्यांनी नंतर हा व्हिडिओ पाहायचा आहे. 1 ऑक्टोबर कोणाला आता बिघाड आहे आणि कोणाला पाऊस आहे देखील पहा. 1 ऑक्टोबर सुद्धा मराठवाडा खुश राहणार आहे. 3 दिवस चान्स मिळतोय, विदर्भालाही चान्स मिळतोय. ठीक आहे. पण एक विनंती आहे, 10% भागामध्ये स्थानिक वातावरणाचा 4-2 ढग निघाल्यामुळे होऊ शकतो. पण पुणे परिसरात दमदार हलक्या हजेरीची शक्यता आहे, बारामती परिसरात हजेरीची शक्यता आहे. अन्यथा मराठवाडा, खानदेश, पूर्व विदर्भ ह्या दिवशी शांत आहे. 3 दिवस तुम्हाला चान्सेस मिळतात. ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने तुम्ही ते ऐकले सुद्धा आहेत. आता पाऊस सक्रिय होणार आहे पुन्हा एकदा. जो कोणी म्हणतोय ना कायमचा कधी जाईल मित्रा, दिवाळीपर्यंत मॉडेलचे रिपोर्ट खराबच आहेत. हे तुम्हाला मी मागे सांगितलं होतं आठवड्यापूर्वी की ज्या 22 तारखेला अतिवृष्टी झाली त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं की आता 3-3 दिवसाचे चान्सेस मिळतील काही भागांना, काही भागांना ते मिळणारे नाही. त्यामध्ये 25-24ला नांदेडकरांना चान्सेस मिळाला नव्हता, पण ह्यावेळी त्यांना 3 दिवस चान्स चांगला मिळतोय.
2 ऑक्टोबरला बघा, 29 पासून 2 ऑक्टोबरपर्यंत आढावा आपण घेतोय. 29 तारखेनंतर 1 तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात फारसा धाक नाहीये, पण बरोबर 2 ऑक्टोबरला उष्णता वाढणार आहे. म्हणजे काय होणार आहे, 28, 29, 30ला चक्रीवादळाच्या वाऱ्यामुळे थंड वातावरण होईल आणि थंड वातावरण झालं की ढग थांबत नाहीये, हे तुम्हालाही माहिती आहे, तितका अभ्यास तुमचा आहे. पण ह्या तारखा कोरड्या जाणार आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे 3 दिवसात कोणाची खळेदळे होत असतील, मजुरांनीही सहकार्य करायचे, तर अशा प्रकारे संधी आहे. पण 2 ऑक्टोबरला दिवस मावळता अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड पट्ट्याला पाऊस पुन्हा ऍक्टिव्ह होतोय. व्याप्ती एवढी नाही जी आज झाली ना 27ला, तेवढी व्याप्ती त्या तारखेला नाहीये, पण बऱ्यापैकी पाऊस होणार आहे. सोलापूर, धाराशिव, कडाष्टी वगैरे जे काय अहिल्यानगरचे दक्षिण भाग आहेत या भागांना 2 ऑक्टोबरचा हा पाऊस असेल. पाऊस मोठाही राहू शकतो, स्थानिक वातावरणासारखा पाऊस आहे. यामध्ये नागपूरचा संध्याकाळी समावेश आहे, लातूरचा बरा आहे, जालन्याचा थोडा कमी अधिक राहील, जालन्याला कदाचित 4 दिवसाची संधी मिळू शकते. ही शेवटची जी काही तारीख आहे 2 ऑक्टोबर पाऊस येणारी, या दिवशी रिस्क घ्यावी लागेल, पण कार्यक्रम आपला चांगला होईल. नागपूर चंद्रपूरला पुन्हा विजांच्या कडकडाटामध्ये पाऊस येतोय 3 ऑक्टोबरला सुद्धा. दक्षिण महाराष्ट्रात त्या दिवशी वातावरण निवडलं आहे, म्हणजे 4-5 दिवसाची कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस हा कमी होतोय. मित्रांनो, 5 ते 6 ऑक्टोबर पासून पुन्हा महाराष्ट्राची ओल्या दुष्काळाची वाढ देखील पुन्हा होऊ शकते. त्याबद्दल मी ह्या आनंदाच्या व्हिडिओमध्ये सांगत नाहीये, ते आहे ते पुन्हा पुन्हा लाईव्ह घेणार आहे. रोज आपला लाईव्ह 7:30 वाजता असतो, ज्यांनी कोणी फॉलो करून ठेवलंय त्यांना तो लाईव्ह आवर्जून दिसतोय. आता मला घ्यायच्या तुमच्या कमेंट्स, ठीक आहे, एक एक कमेंट घेतोय. जालना ते विरगाव जोरदार पाऊस चालू आहे, सर्वत्र राहणार आहे, दमदार मध्यम मधात जे एका पाठोपाठ एक झटका वगैरे येणार आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे, ओल्या दुष्काळाची पूर्वकल्पना 1.5 महिन्या अगोदर दिली होती, त्याच ताकदीने सांगितलं होतं की पाण्याची हाव करू नका. पश्चिम महाराष्ट्रालाही बोललो होतो, पाण्याची हाव करू नका, पाऊस इतका येणार आहे, या पावसाला कदरून जाल, ओल्या दुष्काळ तुम्हाला आहे, त्या पद्धतीने झालंय. तुमच्या कमेंट घ्यायच्यात, कमेंट मला जी माहिती दिली आहे त्याबद्दल नका विचारू, काय नवीन विचारायचं ते विचारा. परभणीला उद्या आहे मित्रा, पण सकाळून राहील, दुपारून कमी राहणार होणार आहे, पण सरळ सरळ धरून चला, उद्या दिवस खराब आहे, पण जनावरांना चारता येईल, पूर्व विदर्भाला पूर्व मराठवाड्याला जनावरं वगैरे सोडता येईल, चारा पाण्याची व्यवस्था करता येईल आणि 3-4 दिवस थोडीशी उघडीप चांगली आहे, जी आता व्हिडिओमध्ये सांगितली, त्याच्यासाठी स्पेशलही व्हिडिओ दिला आहे, ठीक आहे. वाटल्यास उद्याही स्पेशल व्हिडिओ देतो, स्पेशल लगे जिल्ह्याचा, काही चिंता करू नका, आजही स्पेशल सांगितलंय. जय शिवराय. जळगाव जिल्ह्यात जामनेर मस्त पाऊस चालू आहे, नक्कीच आज रात्रभर तो राहणार आहे, उद्या परत आहे आपल्याला 28ला पण. ममताज शेख सर धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आज कन्नडला वगैरे भागांच्या काही मोजक्या भागांना सोडलं होतं ते पण घेतले, जाफराबादचे पण सोडलेले भाग त्याने आज घेतले. वैजापूरला चालूच राहणार आहे, कालच सांगितलंय. हिंगोली जिल्ह्यात रात्रीचा अंदाज द्या, नदी दिवसभर खूप पाऊस पडला आहे, कयाधू नदी तुफानवरती आलाय. जयंत राऊत सर तुम्हाला पाऊस सांगितलेला आहे, रात्री पण संततधार राहणार आहे, अचानकच पाऊस होईल. आता बघा, सगळ्या प्रशासना संकट, माझ्या संकट, अनेक शेतकऱ्यांना देखील अलर्ट सांगितले आहेत, त्या अलर्टचं पालन व्हावं ही माझी सुद्धा इच्छा आहे.
फोन करू नका लाईव्हमध्ये. अहिल्यानगरचा पाथर्डी कोणता भाग अलर्ट राहील रात्री? चालेल, सांगितलंच पाहिजे. पाथर्डीचा जी काही पाथर्डीच्या पश्चिमेकडील भाग आहे, उत्तरेकडील भाग आहे, पैठणची साईड, तिथे अलर्ट आहे. आणि असं काही नाही, अलर्ट मला सांगून मला विचारून येत नाही. एखादा ढग जरी मोठा आला तो अलर्टमध्ये राहतोय, त्यामुळे काळजी घ्या. कडाष्टी जोरदार चालू आहे, ते सांगितले मी कालही तुम्हाला. उमेश मोहिते सर, अमोल गायके सर, कायमचा जाईल असा रिपोर्ट 20 दिवसाचा पण येत नाहीये, त्यामुळे कायमचा जाण्यापेक्षा पुढे संधी मिळते याकडे फोकस करा. अंजनगाव सुरी तालुका अमरावती रात्री सुद्धा पाऊस आहे. उद्या सुद्धा काही ठिकाणी थोडाफार पाऊस होईल, पण उद्या आपल्याला मराठवाडा आणि विदर्भामध्ये जनावर चाराला चांगले नेता येईल. मेंढपाळांना मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या त्रास नाहीये, पश्चिम महाराष्ट्रातल्या मेंढपाळांना त्रास आहे. ठीक आहे, ज्यांना कोणाचे बांधकामं चालू असतील, स्लॅब वगैरे टाकायचं असेल तर मराठवाड्याला आणि विदर्भाला संधी मिळते 29ला आणि चांगली संधी मिळते 30ला, त्यामध्येही कामं करून घ्या. सोयाबीनच्या खळ्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, पुन्हा तो एक स्पेशल व्हिडिओ फेसबुकवर दिला आहे. वाटल्यास एक छोटीशी रील पण बनवतो, फक्त तुमचे ते भाग वगैरे सांगायचा प्रयत्न करा. कायमचा पाऊस जात नाही मित्रा 15 दिवस, उलट पुढच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये उष्णतेमुळे वाढणार आहे. सातारा खरडा आपल्याला सध्या सध्या कमी पाऊस चालू आहे मध्यम ठिकाणी, पण रात्री बेरात्री पहाटेपर्यंत आणखीन जोर वाढणार आहे. बीड जिल्ह्याला रात्री धाक आहे. केज नांदूरघाट सगळे परिसर अलर्टवरती सध्या काही सुद्धा आहे. पाऊस हा अचानकच वाढणार आहे रात्री. नाशिक जिल्ह्याचे उत्तरेकडील भाग रेड अलर्ट होते आहे, दिंडोरी वगैरे परिसर सुद्धा, नांदगाव येवला सुद्धा अलर्ट होते आहे. प्रदीप दाखणे सर, कायमचा पाऊस जाणार नाहीये, 15 दिवस तरी पावसाची जोर कायम आहे. सध्या मला 3-3 दिवसाच्या उघाडी मिळतात ना, त्याबद्दल आपलं नियोजन असावं. शेतकऱ्यांना युद्ध पातळीवरती कामे करावी लागतील. पेरण्या दिवाळीच्या नंतर होतील यंदा सुद्धा, त्याचा मेसेज 1 महिन्यापूर्वी पण दिला आपण. नक्की जाफराबादला चालू आहे काय का सर? हो गजानन असोळे सर, आज रात्री परत पाऊस आहे. पाऊस मुसळधार झाल्याच्या नंतर 8 तासांनी परत त्याची जोर वाढणार आहे. मग तुमची टायमिंग ठरवा, 12-1 वाजेपर्यंत पुन्हा जोर वाढणार आहे. हो रामेश्वर सर, आता इलाज नाही त्याला, जे आहे ते आम्हाला सांगावं लागतंय. ठीक आहे, यंदा शेतकऱ्यांची सर्वाधिक जास्त हाल झाले त्याबद्दल सुद्धा तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळे गाव पातळीवरती आपण त्याचा एल्गार करावा ही माझी इच्छा आहे. लातूर जिल्ह्याचा पाऊस ममता शेख सर, तुमच्या भागातली परिस्थिती मलाही माहिती आहे, पण 29 तारखेला जोर चांगला उसळतोय आणि उद्या सुद्धा थोडा जोर कमी होतोय 28ला सुद्धा, पण 29 तारखेपासून मराठवाड्यामध्ये कामे सुरू होतील, 3 दिवस चान्स मिळतील अशी परिस्थिती आहे. आणि या उघाडीमध्ये सुद्धा 10-5 गावाला तो पाऊस पडतोय, त्या गावातल्या लोकांनी नाराज नाही व्हायचंय. उघाडी 100% मिळत नसते, 90% उघाड म्हणजे जसं 24ला आणि 25ला झालंय, यामध्ये फक्त त्यावेळेस नांदेडला उघाड नव्हती, हिंगोली नव्हती, हे जिल्हे उघाडीच्या बाबतीत वाढतात, त्यांना गुड न्यूज आहे.
भोकरदन सुद्धा उद्या पाऊस आहेच, उघाड थोडीफार आहे मध्यम, पण तुम्हाला 30 तारखेला चांगली उघाड मिळेल. 29ला भोकरदनलाही उघाड आहे, पण थोडीशी पश्चिम साईड जी आहे ना ती परेशान करेल भोकरदन 29 तारीख, म्हणजे 28 तारखेला परेशान करेल, 29ला नाही परेशान करणार आहे. नक्कीच खामगावला देखील खूप झालाय. नक्कीच काकासाहेब जाधव सर तुमचा फोन देखील आला होता पण घेता आला नाही, सध्या एक फोन चालू आहे. पश्चिम विदर्भात पाऊस कमी होईल आहे असं सांगा भाऊ. पश्चिम विदर्भातला पाऊस कमी होणार आहे, पण तो 29 तारखेला कमी होणार आहे. 2-3 दिवस चान्स मिळत जाईल. चला आणखीन सिन्नर भागात पाऊस कसा राहील? आज अतिवृष्टीचा इशारा आहे आपल्या भागामध्ये, कमीत कमी 40% भागांना तरी तो मुसळधार बरसणार आहे. सिन्नर नाशिक पट्टा विजांचा लकलकाट जास्त असणार आहे नाशिकच्या सर्व तालुक्यांना, सतर्क राहा, अलर्ट आहे. नक्कीच अक्षय गोंडे सर 24 तास झाले पाणी पडतंय, अजूनही संध्याकाळी 12 तास पाणी आहे, तेवढा सहन करा. 28च्या दुपारनंतर आपल्याला जनावरे वगैरे जे काही कामं करता येईल अशी कामं आहेत. 29 तारखेपासून पूर्णपणे पाऊस शांत होतोय आणि 3 दिवसासाठी तो शांत होईल. आणि हे 5 दिवस असाच आटळक मटळक आहे, म्हणजे 3 दिवस चांगली उघाड आहे आणि 4-5ला उघाड आहे, पण ती सर्वदूर उघाड नाही राहणार, अर्ध्या भागांना तो पाऊस पडेल. ज्याच्या नशिबात असेल त्यांना 5 दिवस उघाड होऊ शकते ती, पण 30 दिवस तरी सगळ्यांना चांगली उघाड मिळते. तर चला लाईव्हला थांबतोय. भरपूर पब्लिक सुद्धा आज लाईव्हला आली आहे. 7:30 वाजता दररोज आपला लाईव्ह असतो. आणखीन काही प्रश्न असतील ते आपण कमेंटमध्ये घेऊयात. महत्त्वाच्या कमेंट्स करा फक्त. गंगापूर तालुका आपल्या भागात पाऊस सुरू झालेला आहे. काही ठिकाणी पश्चिम साईडला विजा देखील चमकतात आपल्या भागामध्ये आणि आज रात्रभर पाऊस तो राहणार आहे. सकाळी पहाटेपर्यंत देखील काही ठिकाणी पाऊस असणार आहे. भेटायला यायचं असेल काकासाहेब जाधव सर तर 3 तारखेला 3 ऑक्टोबरला अंबडलाच या, आपण तिथे भेटूयात आणि तुम्हाला मी तिथे सगळ्यांना देखील दिसणार आहे. अंबडला भव्य अशी जाहीर सभा आहे त्या कर्जमाफी संदर्भात, सगळ्या शेतकऱ्यांनी तिथे मला दिसावं, कमीत कमी जालन्याच्या तरी शेतकऱ्यांनी तिथे यावं अशी इच्छा आहे. आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लाखोच्या संख्येने सहभागी व्हावं तिथे. आणि नेतेचा आदरणीय बच्चू कडू साहेब जरी असले त्यामध्ये कुणाचे काही वाईट कमेंट देखील मला आले त्यांच्या बाबतीत, तर आपल्यासाठी जो नेता लढतोय ना तो आपल्यासाठी आहे, अन्यथा आपण शेतकरी साधी सभा सुद्धा घेऊ शकत नाही हे आपल्याला माहिती आहे. तितकं एकीकरण आपल्या गावामध्ये सुद्धा होऊ शकत नाही. मी डायरेक्ट तोंडावर बोलणारा माणूस आहे. एक गाव जरी एक कार्यक्रम ठेवू शकला ना तर पैज लावेन मी. ही शेतकऱ्यांची जाहीर सभा आहे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आपण उभा राहणार आहे. एकही गाव अशी पद्धत करणार नाही. फक्त कार्यकर्तेच हे काम करू शकतात. एखादा आमदार येऊ द्या, त्यांचे कार्यकर्ते लगेच नियोजन लावतील, कारण की त्यांना त्यांच्या बंगल्यावरनं पैसे येतात ना, त्यामुळे ते नियोजन लावतात. इथे शेतकऱ्यांकडे इतका पैसा जमा करायला पैसा सुद्धा राहिला नाहीये. त्याच्यामुळे मी जे काही सभेमध्ये जातोय त्या सभेला नाव नका ठेवूया, तिथे आपण गेलंच पाहिजे. आपल्या शेतकऱ्यांचा विषय आहे आणि शेतकऱ्यांचा विषय तो मांडला देखील पाहिजे.
महादेव गव्हाणे सर, आपल्या परळी वैजनाथ परिसरामध्ये पाऊस 28 तारखेला म्हणजे उद्या दुपारनंतर कमी होऊन जाईल आणि 29ला चांगली उघाड मिळते. 3 दिवसाची उघाड आहे, संधीचं सोनं करा. गंगाखेड पालम परिस्थिती देखील किचकट झालेली आहे. आज संध्याकाळपर्यंत पाऊस राहील, उद्या देखील पहाटेपर्यंत हा पाऊस असणार आहे आणि 29 तारखेपासून आपल्याला उघाड देखील मिळणार आहे. खानदेशला 2 घंट्याचा 1 घंट्याचा गॅप घेईल देशमुख सर, पण रात्रभर पाऊस आहे खानदेशला. बुलढाणा मार्गे अजून 2-3 टफ लाईन येतात तुमच्याकडे. 5 तारखेनंतर पाऊस कसा राहील? अर्जुन कराळे म्हणतात पाऊस महत्वाचा आहे. पावसाची 5 तारखेनंतरची अपडेट जर आपण पाहायला गेली तर पावसाच्या बाबतीत पावसाचा जोर जो आहे तो स्थानिक वातावरणाचा गरमीच्या लेवलचा आहे. यामध्ये पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा डिक्लेअर झालाय. पश्चिम महाराष्ट्राबद्दल आणि मॉडेलने काही संकेत दिले नाहीत, पण पाऊस सगळीकडे तो भाग बदलत पद्धतीने असणार आहे. 40% 50%ची व्याप्ती असणार आहे आणि 2-3 ऑक्टोबर नंतरच पावसाचा जोर जो आहे तो गाव पातळीवरती जास्त असणार आहे. आणि एक दुसरा जो काही आठवडा आहे दसऱ्यानंतर जे काही पावसाचं प्रमाण वाढणार आहे तो सुद्धा जास्त आहे. त्यामध्ये विजांचा कडकडाट हिंगोली असेल, वाशिम असेल, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागात सुद्धा आहे. तर जाता जाता व्हिडिओमध्ये तेच थांबतोय. पुन्हा एकदा शॉर्टकटमध्ये जी काही गुड न्यूज सांगितली आहे उघाडी संदर्भात त्याचा आढावा घेऊ एकदा. 29 तारखेपासून महाराष्ट्रातल्या पावसाचा जोर हा उसळणार आहे. 28 तारखेला सुद्धा पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी जनावरं वगैरे चारताना अडथळे येणार नाहीत, त्यांना व्यवस्थित चारता येईल. पण पाऊस मात्र आजच्यापेक्षा दुप्पटपेक्षा तीनपट कमी होते, त्यामुळे ती संधी मिळते. 29 तारखेला राज्यात वारे वाढणार आहेत, वारे गार थंड वारे असणार आहे, त्यामुळे ढगांना थांबायला मराठवाडा विदर्भाला संधी नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रातही संधी ती मिळणार नाही, त्यामुळे पाऊस 29 तारखेला चांगला दिवसभर उघडतोय. मित्रांनो, पाऊस उघडलेला सांगितलाय म्हणून याचा अर्थ असा नाही की पाऊस पडणार नाही. नाशिक जिल्ह्याला संध्याकाळी पाऊस आहे, कोल्हापूरला संध्याकाळी पश्चिम भागात पाऊस राहील आणि उघाडीच्या काळामध्ये 10-5 ठिकाणी पाऊस होत असतो हे तुम्हालाही माहिती आहे. 10-5 गावांना पाऊस झाला त्यांनी असा विचारायचं नाही की अंदाज चुकला, ते अगोदरच सांगतोय ते होणार आहे म्हणून. आणि हे गाव कोणते आहेत हे निसर्गाला माहिती आहेत, मला सुद्धा माहित नाहीये, पण ह्या गावामध्ये ते येऊ शकतं. फक्त आपण दिवसभर कामे केले की दिवस मावळता आपला सोयाबीन चांगला झाकावा अशी विनंती आहे. टायमिंगला तुम्ही काढणं आणि खळं करणं देखील ज्या ज्या ठिकाणी जात असेल ट्रॅक्टर त्या ठिकाणी करायचे. 30 तारखेला फक्त धुळे जळगाव या भागातच पाऊस राहील, नांदेडच्या तुरळक भागामध्ये पाऊस असेल 10-5 ठिकाणी, तर अशा भागांचा समावेश सांगितलेला आहे. 1 तारखेला संधी चांगली आहे, पुणे परिसरात थोडा संततधार पाऊस राहील, कोकण किनारपट्टी सातारा भागामध्ये. 2 तारखेनंतर वातावरण बिघडायला सुरुवात होईल, तो वातावरण पहिल्यांदाच मराठवाड्यात बिघडेल असं सगळी माहिती आपण तुम्हाला मी माझ्या लाईव्हच्या सुरुवातीला दिली, त्यामुळे इथेच पूर्णविराम घेतोय. जय शिवराय, धन्यवाद.